विकसित देशाचा संकल्प पूर्ण करण्यासाठी 10 वर्ष पारखलेल्या सरकारलाच जनतेनं पुन्हा संधी दिली. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावाच्या चर्चेत पंतप्रधानांचं प्रतिपादन. आपला पराभव स्वीकारण्यास तयार नसलेल्या काँग्रेसनं खोट्यासोबत अराजकतेचाही मार्ग निवडला आहे, हे देशासाठी धोकादायक, पंतप्रधानांचा आक्रमक हल्लाबोल. देशविरोधी शक्तींचे मनसुबे पूर्ण होऊ देणार नाही असं सांगत निवडणुकांच्या मानसिकतेतून बाहेर येत विरोधकांनी सकारात्मक राजकारण करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. विरोधकांच्या खोट्या प्रचाराला सकारात्मक कामातून उत्तर देऊ, विधानसभेत राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभारदर्शक ठरावाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं उत्तर. राज्य सरकारचा अतिरिक्त अर्थसंकल्प राज्याला कर्जबाजारी करणारा असल्याची विधानसभेतील विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांची टीका. सभागृहात असभ्य भाषा वापरल्याप्रकरणी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचं 5 दिवसासाठी निलंबन. अशा वर्तनाचं समर्थन विरोधकांनीही करू नये, उपसभापती नीलम गोऱ्हे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करायला 31 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ, योजनेसाठीचे निकषही शिथिल. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी आज शेवटच्या दिवशी 14 उमेदवारांचे अर्ज दाखल. शिवसेना उबाठाकडून मिलिंद नार्वेकर तर शेकापच्या जयंत पाटील यांना शरद पवार यांचा पाठिंबा. आणि उत्तर प्रदेशात हाथरस इथे धार्मिक कार्यक्रमात झालेल्या चेंगराचेंगरीत सुमारे 90 भाविकांचा मृत्यू.